अध्यात्माची लागलेली गोडी आणि अध्यात्माची असणारी नित्यसेवा कधीही खंड पडू देत नसते, फक्त त्यासाठी गोडी असावी लागते. याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अक्कलकोट इथं एका पुणेरी युवकानं दाखवलेली नित्यसेवा. याचं कौतुक भक्त निवासमधील सर्व यात्रेकरूंनी केले. पुणे इथं वास्तव्य असणारे व तुळजापूरचे मूळ रहिवासी माननीय श्री नितीन पाटील एक सदतीस वर्षीय तरुण पुण्यासारख्या शहरात राहत आहेत. पण त्यांना अध्यात्माची इतकी गोडी त्यांच्या इतकी अंगीकृत झाली आहे की ते दर पौर्णिमेची वारी अक्कलकोट इथं करत असतात. त्याचबरोबर दर एकादशीलाही पुणे ते पंढरपूर आता त्यांचा दर महिन्याचा प्रवास चालू असतो. यातच त्यांना असणारी ज्ञानेश्वरीचा नित्य वाचन सेवाही अंगीकृत आहे. पण दत्त जयंती निमित्त ते अक्कलकोट इथे आले असता भक्त निवासामध्ये ते दरवेळेला मुक्कामी असतात. असाच प्रसंग उदय वार्ताचे श्री अतुल कुलकर्णी यांनी पाहिला व त्यांनाही त्यांची सेवा पाहून एक आध्यात्मिक तरुणाचं खरोखरच कौतुक वाटलं. याबाबत विचारले असता श्री पाटील हे दरवेळेला अक्कलकोट इथं येत असतात. त्यांच्यासोबत काही मंडळीही येत असतात. त्या सर्वांची चांगली मैत्री जमली आहे. त्यांच्या प्रवचनाच्या आस्वादासाठी ते नेहमी सहा ते साडेसहाला तयार होऊन त्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. उदयवार्ता न्यूजचे श्री अतुल कुलकर्णीही या ठिकाणी उपस्थित होते. संबंधित श्री नितीन पाटील यांनी आपली नित्यसेवा ज्ञानेश्वरी पठणाची सेवा होताच सर्व यात्रेकरूंना एकत्र जमा केले व ते बसून ज्ञानेश्वरीचे पठण चिंतन मनन केलं. हरिनामाचा गजरही त्यांनी यावेळी केला. ही त्यांची सर्व सेवा पाहून सर्व यात्रेकरूंनी पाहून अत्यंत समाधान व त्यांचे कौतुक केले. एखाद्या हरिभक्त परायणाला सुद्धा मागे पडेल असा त्यांचा हा एक सर्वसामान्य माणसाचा अभ्यास पाहून सर्वजण नक्कीच त्यांच्या ज्ञानाचं कौतुक करत असल्याचं चित्र पाहावयास मिळाले. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
नमस्कार, उदय वार्तामध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस् नमस्कार नमस्कार.
आज दत्त जयंती, आपण गा अक्कलकोट येथे आपली अ, आज खरोखर सुंदर अशी भेट झालेली आहे. काही क्षण मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. त्या गप्पा आपण आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवणं हे नितांत गरजेचं मला वाटलं, म्हणून आपण ते उदय वार्ताच्या मार्फत आपण लोकांपर्यंत ही प्रतिक्रिया आपली पोहोचवणं मी अ, प्राधान्य समजतो. आपलं नाव?
माझं नाव नितीन पाटील.
आपण राहणार कुठले?
मी राहणार तुळजापूर तालुका गुजनूर माझं गाव आहे, पण मी व्यवसायानिमित्त पुण्यामध्ये राहतो.
अच्छा.
पुणे, पिंपरी चिंचवड, चिखली, देहू आळंदीच्या मध्यभागी मी राहिला आहे.
अच्छा, पुण्यामध्ये आपण काय व्यवसाय करताय?
मी गेल्या अठरा वर्षापासून जनसेवेचंच काम करतोय. थोडक्यामध्ये घरोघरी गॅस पोचवण्याचं काम करतोय आणि त्या माध्यमातून माझा परिवाराचा उदरनिर्वाह करतोय मी. आणि त्यातून जे काही मी दोन पैसे कमवतोय त्यातून समाज कार्याची पण मला पहिल्यापासून आवड आहे. आणि गेल्या दहा वर्षापासून माझ्या गावामध्ये काही कुटुंबांना मी दरवर्षी दीपावलीमध्ये मिठाई वाटप करण्याचं काम करतोय. कारण का आपण जे दीपावली साजरी करतो पण काही कुटुंबामध्ये देखील दीपावली साजरी होत नाही.
अच्छा.
जस जसं की काही कुटुंबांना मुलांचा आधार नसतो, काही कुटुंबाची परिस्थिती नसती. त्या माध्यमातून मला एक ज्ञानोबारायांची शिकवण, तुकोबारायांची शिकवण मिळाली की दिवाळी आपण जे करतो ती इतरांनाही आपण जर दिलं तर ती दिवाळी आपली झाल्यासारखी आपल्याला वाटेल.
अच्छा, आपलं वय आपलं आपलं वय किती आहे सध्या?
कारण का माझं वय वर्ष सदोतीस आहे.
अच्छा.
कारण जगद्गुरू तुकोबारायांची शिकवण आहे, पाहेरी प्रतिमा एकची पाषाण परी ते महिमा नव्हे वेगळे. म्हणजे मंदिराची पायरी आणि मंदिराची मूर्ती जरी एकाच दगडाची बनलेली असेल तरी दोघांची जागा मात्र वेगळी आहे. कारण मंदिरावर पायरीवरती पाय ठेवला जातो आणि मूर्तीवरती डोकं टेकवलं जातं. त्या प्रकारे माणसाचं आचरण जर शुद्ध आणि सात्विक असेल तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला करता येतात.
मला सांगा, आपण अ, किती वर्ष झालं अक्कलकोट येथे पौर्णिमेसाठी आपण येत असता?
मी दर पौर्णिमेला वारी चालू केली. आत्ता च चार पाच वर्षापासून मी अक्कलकोटची वारी करतोय आणि गेल्या दहा वर्षापासून पंढरीची वारी करतोय.
अच्छा.
जसं की आषाढी वारी असेल, दरवर्षी एकवीस दिवसाचा हा प्रवास गेल्या दहा वर्षापासून मी आषाढी वारी करतोय, पंढरीची वारी. आणि दर महिन्याची शुद्धी एकादशीला मी दर महिन्यामध्ये पंढरपूरला असतो.
पुण्याहून पंढरपूर आपण नित्यनियमाने येता.
हो, येस, हो.
आपण एवढं तरुण, एवढं अ, कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा अध्यात्माकडे आपला ओढा लागला, याचं थोडक्यामध्ये आम्हाला स्पष्टीकरण मिळेल का?
जसं की ही लळा लागण्यासाठी माणसाला शिक्षणाची किंवा पैशाची गरज नसते. ज्या प्रकारे तुम्ही ज्या वातावरणामध्ये वाढता, ज्या वातावरणामध्ये तुम्हाला शिकवण होती त्या वातावरणामध्ये तुम्हाला ते एखादा नाद लागत असतो. जसं की आम्हाला ज्ञानोबा आणि तुकोबांचे संस्कार आमच्यावरती घडल्यामुळे अगदी लहानपणापासून आणि ती एक भगवंताच्या नामचिंतनाची आणि इतरत्र कार्य करण्याची, समाजकार्याची आवड निर्माण झाली.
अच्छा. मी आता एक नुकताच प्रसंग बघितला. मी स्वतः इथं दर्शनासाठी अ, दत्तजयंतीनिमित्त अक्कलकोट येथे आलो होतो. आपण एकाच भक्तनिवासमध्ये आपण अ, सर्वांसोबत आपण इथं थांबलेलो होतो कॉटेज बेसवर.
Yes yes.
आपण अ, मी आपलं जरा एक अ, मला एक आपला एक चांगला उल्लेख करावा वाटतो की आपण अ, या ठिकाणीसुद्धा चक्क ज्ञानेश्वरी पिशवीतून काढून आपण सर्वांना झोपलेल्यांना बसलेल्यांना एकत्र करून आपण ज्ञानेश्वरीचं चिंतन सर्व लोकांसमोर नेलं, हे मला आपलं कार्य अत्यंत स्तुत्य वाटलं. यामागचं गौडबंगाल काय आहे? म्हणजे अ, गौडबंगाल म्हणण्यापेक्षा हे ह्याचं ह्याचं काय आपल्याला म्हणजे जनतेपर्यंत पोचवायचं आहे?
असं आहे बघा, ज्ञानेश्वरी वयाच्या सोळाव्या वर्षी माऊलींनी लिहिली.
आणि ते समाजाला दिली. ज्ञानेश्वरी म्हणजे ही जीवन जगण्याची एक प्रकारे कला आहे आणि ज्ञानेश्वरी वाचन केल्यानंतर आणि इतरांना त्याचं जर दोन गोष्टी तुम्ही ज्ञान सांगितलं तर त्यांच्यामध्ये परिवर्तन व्हावं एवढीच ही याच्या मागची भावना असते.
अच्छा.
त्यामुळं मला एक वाटलं की बाबा आपण दोन शब्द सर्वांना जर चांगले सांगितले त्याच्यामधून एखादा शब्द, मी काय एवढा ज्ञानी किंवा मोठा नाही आहे, पण भगवंतानी जी बुद्धी दिली त्या बुद्धीप्रमाणे मी दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केला.
अच्छा, आपली भेट झाली दत्त जयंतीनिमित्त. असंच आपले अ, संबंध सदैव उदयवार्ताशी चांगले राहोत, असेच आपले अ, कथा व्यथा ज- आपण भक्तांपर्यंत तरुणांपर्यंत पोचवावं हीच आज आपली स्वामी चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.